नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीचा दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरी सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एकोणपन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती भोकर नांदेड या ठिकाणी अवकालेली नऊ क्विंटल जास्तीत दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी जास्तीचा दर पाच हजार सातशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल.